क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचे गुलामगिरी हे पुस्तक. पोटात पुरते अन्न नसल्यामुळे जीव हल्ला होऊन परमक्लेश होतात. तिसरे, अंगावर चाबकाचे फटके बसल्यामुळे सर्व शरीर रक्ताळून जाऊन त्याचे वेदनेने तळमळ करीत या कुशीचे त्या कुशीवर होत आहे. चौथे, घरचे मनुष्यास आपल्यामुळे किती दुःख होत असेल याचा विचार मनात येऊन अंतःकरणात दुःखाचा डोंब पाझरल्यामुळे टपटप नेत्रावाटे अश्रूंच्या धारा चालत आणि ईश्वरास प्रार्थना करीत की भगवंत, आता आमची काहीतरी करुणा तुला येऊ दे. आम्हाला या दुःखापासून मुक्त कर. आमच्याने हे दुःख सहन होत नाही. आता आमचे प्राण जातील तर बरे होईल. अशा संकटात व अशा विचारात सर्व रात्र उजळून जात असे. त्यास जी जी दुःखे झाली ती सर्व पूर्णपणे वर्णन करू गेल्यास भाषेतील शोकरस संबंधी शब्द पुरतील की नाही याचा संशय आहे. तात्पर्य, अमेरिकन लोकांनी आज शेकडो वर्षांपासून चालत आलेली ती दुष्ट चाल बंद करून गरीब अनाथ लोकांस त्या अतिनिकृष्ट लोकांच्या जुलमापासून मुक्त करून त्यांस सर्वस्वी सुखी केले. या गोष्टीचा शूद्रादि अतिशूद्रास इतर लोकांपेक्षा अधिक संतोष वाटत असेल. कारण गुलामाच्या स्थितीत असता मनुष्यमात्रास किती दुःखे सोसावी लागतात याचा प्रत्यक्ष अनुभव त्या वाचून अथवा वर सांगितलेल्या गुलामावाचून इतर लोकांस थोडाच असेल. आता त्यांच्यामध्ये व वरच्या गुलामामध्ये इतकेच अंतर आहे की पहिल्यास भट लोकांनी जिंकून गुलाम केले व दुसऱ्यास दुष्ट लोकांनी एकाएकी जुलमाने धरून गुलाम केले. बाकी सर्व अंशी ते त्यांच्याशी मिळतात. त्यांच्या स्थितीमध्ये व गुलामांचे स्थितीमध्ये तिलप्राय भेद नाही. त्यांनी जी जी संकटे सोसली ती सर्व शूद्रादि अतिशूद्रास भट लोकांपासून सोसावी लागली. किंबहुना त्यापेक्षा अधिक देखील म्हटले असता काही चिंता नाही. त्यास जी दुःखे प्राप्त झाली ती ऐकूनच मात्र पाषाणहृदयी मनुष्याचे अंतःकरण तर काय, परंतु प्रत्यक्ष मूर्तिमंत कहाराचा पाषाणही कलकल उकलून आतून दुःखाचे लोटचे लोट चालून त्याचमुळे पृथ्वीवर इतके जड होईल की ज्यांचे पूर्वजांनी शूद्रादि अतिशूद्रास गुलाम केले त्यांचे जे वंशज हल्लीचे भटबंधू त्यांपैकी जे आपले पूर्वजांसारखे कठोर हृदयाचे नसून कोमल अंतःकरणाचे आहेत, त्यांस असे वाटले की हा एक जलप्रलय आहे. आमचे दयाळू इंग्रज सरकारास शूद्रादि अतिशूद्रास भट लोकांपासून काय काय जुलूम सहन करावे लागले व हल्लीही सहन करीत आहे याचविषयी मुळीच माहिती नाही. ते जर याचविषयी चौकशी करून आपणास माहिती करून घेतील तर त्यांस असे कळेल की आम्ही जे जे हिंदुस्थानाचे इतिहास लिहिले त्यातील हा एक मोठा अतिमहत्त्वाचा भाग गाळला. त्यास त्यांचे दुःखाचे माहिती एकदम झाली म्हणजे फार वाईट. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.